अमोल कीर्तीकर हे खासदार गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव आहेत. दिल्लीतल्या कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणी ईडीच्या अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या ईडी कोठडीमध्ये 1 एप्रिलपर्यंत वाढ झाली आहे. या विरोधामध्ये आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून निदर्शनं केली जात आहेत. केजरीवालांविरोधातील कारवाई हे ईडीचं कटकारस्थान असल्याचा आरोपही या पक्षानं केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी ‘केजरीवाल यांना आशीर्वाद’ या नावाने मोहीम सुरू करण्याचं आवाहन केलं आहे. या मोहिमेअंतर्गत सुनीता केजरीवाल यांनी एक व्हॉट्सअॅप नंबर शेअर केला आहे. अरविंद केजरीवाल यांना पाठिंबा देण्यासाठी नागरिकांनी या नंबरवरती संदेशरूपी आशीर्वाद पाठवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये काल राज्यात झालेल्या उमेदवारी अर्जांच्या छाननीमध्ये 5 मतदारसंघातील एकूण 181 पैकी 110 उमेदवार.